बेल्जियन वॉफेल कळंबोली कुठे रे? अच्छा ठीक आहे, ठीक आहे. चलो नमस्कार मित्रांनो, आज आहे 2 फेब्रुवारी, रविवार आहे. रविवारमध्ये जास्त एक्सपेक्टेशन नाही ठेवायच्या. चला रेस्टॉरंटमध्ये. पहिली ऑर्डर पिकअप, ही आहे आपली पहिली ऑर्डर, बेल्जियन वॉफेल. चला याला डिलिव्हर करू फटाफट. आपल्याला मल्टी ऑर्डर लागली आहे. मल्टी ऑर्डरची पहिली ऑर्डर जी आहे ती आहे KFC. हा येते KFC डोंबालामध्ये. डोंबाला ॲड्रेस काय आहे रेस्टॉरंटचा? डोंबाला, ओल्ड पनवेल, नवी मुंबई. चला पिकअप करूया फटाफट याला. आणि एक दुसरी आमंत्रण म्हणून एक आहे ओल्ड पनवेलमध्ये, तिथे एक दुसरा पिकअप आहे. आपली एक ऑर्डर कॅन्सल झाली. तिकडे ऑर्डर ती रेडी झाली असेल आणि रेडी झाल्यानंतर एक सर्टन टायमानंतर जर रायडर पोचला नाही तर ती ऑर्डर कॅन्सल, असा वाला सीन वाटतोय मला. पण आता ठीक आहे, कॅन्सल तर कॅन्सल. ॲटलिस्ट आपण वडघरमधून ओल्ड पनवेलमध्ये तर पोचू. ओरियन मॉलची ऑर्डर लागली आहे, बट सीन असं आहे की पडघ्याला घेऊन जायचं आहे आणि सीन नंबर 2मध्ये ही ऑर्डर अजून रेडी नाही आहे आणि ओरियन मॉलची ऑर्डर आहे. आईच्या का 6 किलोमीटरचे 85 रुपये दाखवले, 6.5 किलोमीटर समथिंग. पण भाई भेटली तर पाहिजे लवकर. 1 वाजून 46 मिनटं. अच्छा टाईम बघा, टाईमसाठी कॅमेरा चालू केला मी. 1 वाजून 58 मिनटं, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 2 वाजले आणि 2 वाजता ऑर्डर भेटते. ठीक आहे, तर पोचायलाच मला 14 मिनटं दाखवते, पण मला वाटत नाही 14 मिनटं लागतील म्हणून. पडघावरून रिटर्न आलो आणि आपल्याला न्यू पनवेलमधून कामोठ्याची ऑर्डर लागली. लोकल लोकल ऑर्डर आहेत. सध्या तर मी कळंबोलीमध्ये आहे, कळंबोली मॅकडी. आणि हे गिग बुक करायची राहून जाईल म्हणून गिग बुक करून घेतो आत्ताच. गो टू होम कामोठे सोडून खारघर टाकूया, ठीक आहे. आणि हा गिग झाला 4 ते 6 बस.
चला आता ऑर्डर डिलिव्हर करू. जवळपास 3-4 ऑर्डर झाल्या, मी रेकॉर्डच नाही केलं. नाही 3 नाही, हां 3च. ही तिसरी ऑर्डर आहे, मी रेकॉर्डच नाही केलं, पण आता करतोय. ही कळंबोलीमधली ऑर्डर आहे, बट कळंबोलीमधली नाही, ही खिडूकपाडामधली ऑर्डर आहे. 8 बर्गर आहेत, व्हेज, I guess veg, हां व्हेजच आहेत. चलो निकलतो. आजचा वार काय आहे? आजचा रविवार आहे ना, हां कन्फ्यूज झालो. चला निघूया. काम करता करता सकाळची संध्याकाळ व्हायला झाली आणि ही आपल्याला ऑर्डर लागली आहे सेक्टर 12, सॉरी सेक्टर 20 तळोजा. टाईम होतोय 4 वाजून 10 मिनिटं. झाली ना संध्याकाळ. त्यांची बघा एकदम चिल लाईफ, एकदम चिल लाईफ. चला इथून पहिले पहिले फटाफट ऑर्डर कलेक्ट करूया. भेटली ऑर्डर. ॲक्च्युअलीमध्ये टाईम स्लॉट जो आहे ना तो थोडा आधी भेटला असता ना, म्हणजे 12 ते 2च्या मध्ये जो टाईम स्लॉटमध्ये जी ऑर्डर लागली असती ना त्याचे खूप चांगले पैसे दिले असते कंपनीने. पण 4च्या नंतर दिले ना ऑर्डर, हां 4च्या नंतर दिले, त्याच्यामुळे थोडेसे पैसे कमी आहेत. बट ओव्हरऑल ही 100 रुपयाच्या आसपास तर क्रॉस होणार आहे एवढी तर गॅरंटी आहे. आणि ठीक आहे निघूया. मोबाईल पण चार्जिंगला लावतो, 55%वरती आला. दुपारी मोबाईल चार्जिंगला न लावण्याचं कारण असंच आहे की तापतो मोबाईल लय बेकार, त्याच्यामुळे मी चार्जिंगला लावत नाही. आणि आता तरी चार्जिंगला लावला इतका तापणार नाही तो, कारण टेम्परेचर आता हळूहळू कमी होत जाईल. इथे आहे लोकेशन कस्टमरची. ऑर्डर डिलिव्हरी करून झाली, पण चला मला वाटलं होतं 100 प्लस देईल, पण 100 प्लस नाही दिले, 98च दिले, 98.86. असो, तळोजामध्ये सध्या आपण. आधी एक ऑर्डर लागली होती आलू टिक्की, सेक्टर 35मधून सेक्टर 16ला द्यायची होती. तर ते पूर्ण लीक झालं पूर्ण आणि मग फडका पण एवढा खराब झाला की तेव्हा टाकून द्यायला लागला. आणि आतमध्ये चॉकलेट क्रश आहे, समथिंग काहीतरी आहे, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम सोप आणि डिटॉक्स ज्यूस. त्याला पण सांभाळून न्यायला लागेल. आता पुसायला फडका नाही माझ्याकडे. सेक्टर 35मध्ये इतकी खतरनाक गर्दी आहे ना, ते कार्यक्रम वगैरे काहीतरी चालू आहे त्या लोकांचा, भयंकर गर्दी आहे, भयंकर. एक एक दोन दोन रस्ते बंद पण करून ठेवलेत. खूप जास्त टाईम लागला ऑर्डर डिलिव्हर करण्यासाठी. मला पहिले टाईम बघू दे किती लागला.
ऑर्डर पिक केली 5 वाजून 32 मिनिटांनी आणि ऑर्डर डिलिव्हर कधी केली? 6 वाजून 6 वाजताच. म्हणजे अर्धा तास लागला 5 किलोमीटरसाठी, लिटरली अर्धा तास. म्हणजे तुम्ही समजू शकता की जर असं जर चालू राहिलं तर मग इन्सेंटिव्ह गेला समजायचा. लोकल लोकल ऑर्डर पाहिजेत आपल्याला आणि लागली एक लोकल ऑर्डर. चेतक स्वीट पॉईंटची इथे ऑर्डर लागली आहे. 6 वाजल्यापासून 1, 2 आणि तिसरी लोकल ऑर्डर आहे. अशा लोकल ऑर्डर लागल्या ना का मला टेन्शन नाही. सेक्टर 35 तर पूर्ण जाम झालं आहे आणि इथे 7 वाजले की गो टू आपला कामोठे असेल त्या साईडच्या ऑर्डर मारू, परवडेल. पण या साईडच्या ऑर्डर नाही. आता लवकर दिला तर बरं. बरेच आयटम आहे त्यात. त्या लोकल ऑर्डरला इतके मोठे आयटम का देतो का समजत नाही मला. ऑर्डर तर चांगली लागली आहे. Kharghar sector 35मधून खारघर सेक्टर 10मध्ये घेऊन जायचं आहे. पण preparing timing, pickup order in 9 minutes. अरे वा, रेडी मारली. चलो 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 चलो. कळंबोलीची ऑर्डर लागली. मला त्या साईडचीच ऑर्डर पाहिजे होती. मला बघायचं आहे की त्या साईडला ऑर्डरला, म्हणजे त्या साईडला तर जातो आहे खरं, ठीक आहे, ऑर्डर लागतात का नाही. कारण खारघरमध्ये खूप लेट होतो आहे ऑर्डर डिलेवर करण्यासाठी. ट्रॅफिक आहे, परत रेस्टॉरंट लवकर देत नाही आहेत. आणि गाडीची हेडलाईट बघा, क्या हेडलाईट आहे बे, नीली नीली. आणि इथं अप्पर बघा, अप्पर व्हाईट आहे, ठीक आहे. आणि हा बघा, नीली नीली होत चालली आहे, निऑन कलर. त्या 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 केनी केनी एक मिनिट हा, ऑर्डर ठेवतो. कोणती यायला लागला मला ऑर्डरसाठी. आता अडकलो तर अडकलो. चार्जिंगला लावूया. We are good to go. अरे, जिथून कळंबोलीसाठी ऑर्डर पिकअप केली होती ते लवकर देत नाही. काय आहे याचं नाव? रोलवाला आहे. कटकट. I hope लवकर देईल तर बरं आहे ना. हा ऑर्डर लवकर रेडी करतच नाही. मागाशी याची पिझ्झाची ऑर्डर होती, आता ते रोल चा काहीतरी ऑर्डर आहे. कोलकाता पनीर टिक्का कढाई रोल, शेजवान पनीर रोल, 25 ग्राम प्रोटीन. कसला प्रोटीन टाकते काय माहिती.
त्या सेक्टर 35ला घेऊन जायचं. टाईम होतोय 10 वाजता आणि सेक्टर 35ला या टायमिंगला जायचं असेल तर ह्या प्रकारचा कपडे घालायला लागतात, नाहीतर मग इथून आणि इथून पूर्ण असतात ना थंड थंड हवा लागतो. चलो निकल रहा है मैं. कस्टमरचा ॲड्रेस भेटत नाही आहे. गुगल मॅपला मी जे वेनिस पॅराडाईज टाकतोय तर ती पाठीमागची बिल्डिंग आहे ते, पण ती बिल्डिंग नाही आहे. पण आणि वेनिस पॅराडाईज ती बिल्डिंग खरंच नाही आहे. आणि वरून ते कस्टमर तापलं आहे, बोलत आहेत की एवढा टाईम का लागतोय. तर ह्यांच्या लोकांचं इथं काहीतरी म्हणजे हाय प्रोग्राम मला नाही माहिती. मी स्वतः वैतागलो गाडी चालवून चालवून. कंटिन्यू ट्रॅफिक आहे, कंटिन्यू ट्रॅफिक आहे आणि आता कस्टमर कॉलचा रिस्पॉन्स करत नाही आहे. ठीक आहे, आता काय करू शकतो? लाईव्ह ऑर्डर हेल्पमध्ये यांनी काय मेसेज टाकला आहे बघितला? लोकेशन किती चुकीची आहे. लोकेशन आहे कुठे? मला तर लोकेशन त्याची दाखवते म्हणजे 200 100 मिनिटाच्या अंतरावरती आणि आता 550 मीटरच्या अंतरावरती लोकेशन आहे. कसे मला लोकेशन भेटेल सांगा मला. थांबा, ह्या कस्टमरचे घेतो बरोबर. थांबा एक मिनिट. कस्टमरला ऑर्डर थंड झाल्याचा प्रॉब्लेम दिसतो.
मेरे को दाल चावल के साथ खाने को चाहिए। मेरे को दाल चावल के साथ।
इथं काहीच ट्रॅफिक नाही आहे. इथे ही जी ट्रॅफिक दिसते नाही, काहीच ट्रॅफिक नाही. याच्यापेक्षा बेकार ट्रॅफिक कुठून गाडी काढली आहे मी. आणि कस्टमर बोलतो की थंड झालं असेल. अरे तुझ्या आईला. बघा ही ट्रॅफिक बघा एकदा. आणि कुठून आलोय माहिती आहे का मी? इथून आलोय, एवढूशा खड्ड्यातून. इथे बघा ट्रॅफिक बघा. हा, मग मला सांगा कसं ऑर्डर लवकर डिलिव्हर होणार? आणि बिल्डिंग पण अशी आहे, ही जी बॅक साईड दाखवते कोपरा. मरो यार, अशा कस्टमरला ना कधी आज समजवू नाही शकत. तुमचा जीव तरी गेला ना तरी तुम्ही अशा कस्टमरला ना समजवू नाही शकत. आणि राहिला प्रश्न इन्सेंटिव्हचा, तर इन्सेंटिव्ह गेला तेल लावत. मी चाललो घरी, ते पण तळोजावरूनच जायला लागेल. इथं पूर्ण रस्ता ट्रॅफिक जॅम आहे, A to Z. Nice moment. मग काय ट्रॅफिक, रात्रीचे 11 वाजले. हे बघा.
मला आठवते मी 11 वाजता ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो आणि आता 11 वाजून 47 मिनिटांनी बिल्डिंगच्या खाली आहे. जस्ट आत्ताच आलो आणि तसा जसा आलो तसा कॅमेरा चालू केला. किलोमीटर 130.5 किलोमीटर गाडी चालली आहे. अर्निंग जी आहे ती 1298, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 1300च पकडा. किलोमीटरच्या हिशोबाप्रमाणे चांगली अर्निंग आहे. जर मला ट्रॅफिक भेटली नसती ना, तर मला पूर्ण इन्सेंटिव्ह अचीव करणार होतो मी. 160 रुपयाचा इन्सेंटिव्ह सोडून आलो. असं चला, काही नाही. ओव्हरऑल दिवस खूप चांगला होता. फक्त शेवटला ती हेक्टिक थोडी झाली नसती तर अजून बेटर झालं असतं. बट ठीक आहे, कस्टमरला समजायला पाहिजे भाई, तुझ्या बिल्डिंगच्या खाली तू फक्त ये बिल्डिंगच्या खाली बघ आणि किती ट्रॅफिक आहे. तरी बोलतात की एवढा लेट झाला, आला का नाही, असा तसा फलाना ढिमकाना. आईच्या गावात. चला जातो मी घरी फटाफट. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्या. ठीक आहे, बाय बाय. चला, या वीकमध्ये मला कोणी टिप नाही दिली.